नमस्कार, सर्व खामगाववासियांना पोलीस दलातर्फे होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीस तसेच उद्या दिनांक पंचवीस तीन दोन हजार चोवीस, आज होलिका दहन व उद्या धुलिवंदन आपल्या इथे संपूर्ण भारतामध्ये उत्साहाने साजरे केले जात आहे. त्याच धर्तीवर खामगाव येथे सुद्धा हा उत्स अं, त्योहार सण उत्साहात साजरा केला जात आहे. त्या प्रित्यर्थ पोलीस दलातर्फे पुरेसा आणि तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. होळी आणि धुलिवंदन निमित्त पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे पाच अधिकारी, साठ पोलीस अंमलदार तसेच वीस आर सी पीचे अंमलदार यांचा बंदोबस्त, तसेच त्याचप्रमाणे सत्याऐंशी होमगार्ड, गृहरक्षक दलचे जवान, एवढ्या होमगार्ड एवढा बंद पोलीस बंदोबस्त होळी आणि धुलिवंदनसाठी तैनात करण्यात आलेला आहे. शहरामध्ये विविध ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहे. तसेच शहरात एका ठिकाणी नाकाबंदीसुद्धा लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मोटरसायकल पेट्रोलिंग तसेच पोलिसांच्या दोन चारचाकी वाहनांद्वारे सुद्धा पेट्रोलिंग लावण्यात आलेली आहे. धुलिवंदनच्या दिवशी बरेचसे समाज अ, कंटक लोक किंवा मस्तीखोर लोक हे दारू पिऊन भांडण वादविवाद करण्याचा प्रयत्न करतात, धिंगाणा घालण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यांना घाबरण्याची काही गरज गरज नाही. मी सर्वांना आवाहन करतो की असे कोणी काही कुठे धिंगाणा भांडण करत असेल तर पोलीस तात्काळ एकशे बारा नंबरवर फोन करून किंवा पोलिसांच्या लँडलाईनवर फोन करून आम्हाला माहिती द्यावी. त्यांचा वेळ वेळ पोलीस विभागातर्फे वेळीच बंदोबस्त केला जाईल. तसेच सर्वांनी हा रंग हा उत्सव शांततेत साजरा करावा. उत्सव साजरा करताना इतर धर्मीयांच्या किंवा ज्यांना तो रंग आपल्या अंगावर पडलेला आवडत नाही अशा लोकांच्या अंगावर रंग फेकू नये. शांतता राखावी आणि कुठे काही अनुचित प्रकार घडून आल्यास पोलिसांना एकशे बारा तात्काळ माहिती द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.